मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना याच्यात आता ॲपमध्ये आता नवीन बदल झालेत. आपण आपल्या चॅनलवरती आधी जो व्हिडिओ आणला होता त्याच्यात जुन्या पद्धतीत फॉर्म भरला जात होता, पण कालच्या दिवसात ॲपमध्ये काही बदल झाल्यामुळे फॉर्मची पद्धत बदलली आहे. आधीची पद्धत आणि आत्ताची पद्धत ही खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे गडबड होऊन देऊ नका. या व्हिडिओमध्ये आपण तो फॉर्म कसा भरायचा ते नवीन पद्धत हे तुम्हाला आपण सांगणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुमची काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. जाऊया अर्ज भरायला आपल्या मोबाईलवरती.
तिथून तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. नंतर ॲरो क्लिक करून तुम्हाला पुढे पुढे जायचं आहे. नंतर इथे तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा टाकायचा आहे. आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तोच नंबर बँकेलाही अटॅच असावा, त्यामुळे तुम्हाला पुढे अडचण येणार नाही. नंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर ह्या बॉक्समध्ये accept terms and condition click करून स्वीकारावरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर हे ॲप आहे ना नवीन अपडेट झाल्यानुसार आपण आता चालतो. आता इथे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरणार आहे, त्याच्यामुळे आपण त्या ऑप्शनला आता सिलेक्ट करूया. आता इथे लोकेशनची परमिशन द्यायची आहे आणि पुढे तुम्हाला आता काही माहिती विचारली ती भरायची आहे, नीट भरायची आहे माहिती. आता इथे महिलेचं संपूर्ण नाव आहे, जे आधार कार्डवर नाव आहे महिलेचं तेच तुम्हाला इथे टाकायचं आहे. मला तिथे पूर्ण नाव टाकायचं. नंतर लग्न झालं असेल तर पतीचं नाव, नसेल तर वडिलांचं नाव, हे बरोबर टाकायचं आहे. नंतर जन्मदिनांक, जन्मदिनांक 21 ते 65 वयापर्यंत जर तुमचं मध्ये कुठे वय बसत असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला तिथे जन्मदिनांक जे आधार कार्डवर आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची. नंतर आहे अर्जदाराचा पत्ता व इतर माहिती, की तुमचा रेग्युलर पत्ता, आधार कार्डवर जसा पत्ता आहे तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. नंतर आहे जिथे जन्म झाला तिथं तुमचा जिल्हा कुठे झाला असेल तिथला तुम्हाला तिथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर जिथं तुमचा जन्म झाला ते गाव होतं, शहर होतं, ते गाव असेल तर गावाचं नाव, शहर असेल तर शहराचं नाव. त्याच्यानंतर खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगरपालिका या तिघांपैकी तुमचा जन्म जिथे झाला ही माहिती जन्म जिथे झाला तिथली आहे बरं का, गल्लत होऊन देऊ नका. नंतर तुमचा पिनकोड तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्याच्या खाली मोबाईल नंबर आहे. आता हा मोबाईल नंबर लॉग इन करताना जो वापरलेला तोच मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. म्हणजे तो जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डला आणि बँकेला लिंक असला पाहिजे, कारण खूप महत्त्वाचा आहे, हा पुढे जाऊन तुम्हाला कामाला येणारच आहे. त्याच्यानंतर आहे आधार कार्ड. आधार कार्डाचं तुम्ही जे तुमचं नाव टाकलं, जे आधार कार्डचं बघून टाकलं तेच आधार कार्डचं नाव तुम्हाला इथे बरोबर टाकायचं आहे. बघून टाका की तुम्ही शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेता का, जर असेल तर हो करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली प्रश्न विचारला आहे वैवाहिक स्थिती. आता वैवाहिक स्थितीमध्ये महिलेचा विवाह झाला असेल तर वैवाहिक स्थिती टाकायची आहे, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित टाकायचं आहे आणि लग्न झालेलं नसेल तर तुम्हाला तिथे जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्याच्या खाली जर महिलेचा विवाह झाला असेल तर महिलेचं माहेरचं नाव हे तुम्हाला तिथे खाली टाकायचं आहे. जर महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला असेल तर तुम्हाला हो असेल तर हो करायचं आहे, नाही असेल तर नाही करायचं आहे. असेल तर हो करा, कारण हो जर केलं तर तुम्हाला त्याचे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला खाली अपलोड करावे लागणार आहेत, आणि नसेल तर नाही करा, कारण आता ज्याच्यात पैसे येणार आहेत ती माहिती आपण नीट भरली पाहिजे, नाही तर जायची दुसऱ्याच्या अकाउंटला. बँकेचं पूर्ण नाव तुम्हाला नीट टाकायचं आहे. पासबुक घ्या बँकेचा, तिथे तुम्हाला दिसेल की बँकेचं नाव काय ते बघून नीट टाका. त्याच्यानंतर बँक धारकाचं नाव, आता जो अर्ज करणार आहे, ज्या महिला अर्ज करणार आहेत त्यांचं जे नाव पासबुकवर आहे बँकेच्या ते बरोबर बघून टाकायचं आहे. नंतर खाते क्रमांक, त्याच पासबुकवर अकाउंट नंबर लिहिलेला असतो, तो अकाउंट नंबर इथे एक एक अंक बघून टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर आहे IFSC code. IFSC code तिथेच तुम्हाला आसपास दिसेल, अकाउंट नंबरच्या आसपास IFSC code असतो, हा प्रत्येक ब्रँचचा वेगळा असतो, त्याच्यामुळे कुणाचाही बघून टाकू नका, तो ब्रँचचाच बघून टाका. आपला आधार कार्ड नंबर बँक खात्याला जोडला आहे का, असेल तर हो करा, नसेल तर तिथं नाही करू नका, तो बँकेला लिंक करा तुमचा आधार आणि इथे हो करा. आपल्याकडे 1.5 महिना आहे, काय अडचण नाही आहे अजिबात, तोपर्यंत होऊन जात आहे, आपण बसू शकतो, 100% आपला अर्ज मान्य होणार, काळजी करू नका. आता इथं डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता पहिलं विचारले तुम्हाला आधार कार्ड, आधार कार्डवर क्लिक केलं की तुम्हाला कॅमेरा किंवा गॅलरी ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे आधार कार्डचा फोटो नसेल तर तुम्ही तो फोटो काढून घ्या, असेल तर मग अपलोड करून घ्या, दोन्ही करू शकता. दुसरं आहे आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आता याच्यापैकी तुम्हाला एकतर रेशनिंग कार्ड किंवा मतदान कार्ड हे दोघांपैकी कोणतंही एक जोडलं तरी चालेल. जे रेशनिंग कार्ड आहे किंवा मतदान कार्ड आहे हे तुमच्याकडे 15 वर्ष जुनं असलं पाहिजे, तर तुम्ही ऑप्शन इथे वापरू शकता, दोघांपैकी एक कोणतंही चालेल. उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, पिवळं असेल जे असेल ते तुम्हाला इथे रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर आपलं रेशनिंग कार्ड सगळ्यांकडे असतं, ते तुम्ही अपलोड करा. नंतर आहे अर्जदाराचं Hamipatr. Hamipatr आत्ताच्या ॲप अपडेट झाल्यानुसार नवीन आलं आहे, त्याची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्याआधी नीट चेक करा, ते डाउनलोड करा, प्रिंट काढा, पेनाने सगळं सही करा, ते बॉक्स टिक करा आणि त्याच्यानंतर त्याचा फोटो इथे अर्जदाराचे Hamipatr याच्यात तुम्ही ते अपलोड करा.
जुनंवाला Hamipatr चालणार नाही. नंतर आहे बँक पासबुक. बँक पासबुक जो तुम्ही बँकेची माहिती ज्या पासबुकला बघून टाकत होता ते बँकेचं पासबुक जो पहिलं पेज आहे त्या पासबुकचं, जिथं नाव आहे, अकाउंट नंबर आहे, तो फोटो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. आणि सर्वात खाली वरचा जर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केला असेल की महिलेचा जन्म परप्रांतीयात झाला आहे का, तिथं होय केलं असेल तर इथं डॉक्युमेंट जमा करायचे आहेत, आणि तिथं जर नाही केलं असेल तर मग इथे काहीच करायचं नाही आणि तुमचा फॉर्म आहे तसा तो सबमिट करायचा आहे. तुम्हाला तिथे दिसेल की तुम्हाला तुमचा फोटो काढायचा आहे. आता ह्याच्यात फोटो अपलोड करता येत नाही, तो तिथे लाईव्हच अपलोड करावा लागतो, म्हणजे लाईव्हच काढावा लागतो. त्याच्यावर क्लिक केल्यावर कॅमेरा ओपन होईल, नंतर तुम्ही फोटो काढू शकता, उजेडातच काढा फोटो. नंतर खाली माहिती जतन करा, त्याच्यानंतर याच्यावरती क्लिक केलं की आपला फॉर्म जमा झालेला आहे, तोही 100%. माहिती चुकीची टाकू नका, माहिती चुकीची टाकली तर आपल्याला ती बदलायला अजूनसुद्धा ऑप्शन आलेला नाही आहे, त्याच्यामुळे गल्लत होऊन.